गजानना गौरी नंदना, गजानना गौरी नंदना, देवा तुला माझी प्रार्थना, देवा तुला माझी प्रार्थना. गजानना गौरी नंदना, गजानना गौरी नंदना, देवा तुला माझी प्रार्थना, देवा तुला माझी प्रार्थना. देवा हो देवा लवकर याना, देवा हो देवा लवकर याना, भक्तजनांना दर्शन द्याना, भक्तजनांना दर्शन द्याना. पुरी करा मनोकामना, पुरी करा मनोकामना, देवा तुला माझी प्रार्थना, देवा तुला माझी प्रार्थना. गजानना गौरी नंदना, गजानना गौरी नंदना, देवा तुला माझी प्रार्थना, देवा तुला माझी प्रार्थना. लाडू पेढे बर्फी आणली, लाडू पेढे बर्फी आणली, मोदक आणले तुमच्या पायी, मोदक आणले तुमच्या पायी. पुरी करा मनोकामना, पुरी करा मनोकामना, देवा तुला माझी प्रार्थना, देवा तुला माझी प्रार्थना. गजानना गौरी नंदना, गजानना गौरी नंदना, देवा तुला माझी प्रार्थना, देवा तुला माझी प्रार्थना. नाकी डोळी सुंदर काया, उंच शिखरावर तुझी छाया, नाकी डोळी सुंदर काया, उंच शिखरावर तुझी काया. पुरी करा मनोकामना, पुरी करा मनोकामना, देवा तुला माझी प्रार्थना, देवा तुला माझी प्रार्थना. गजानना गौरी नंदना, गजानना गौरी नंदना, देवा तुला माझी प्रार्थना, देवा तुला माझी प्रार्थना.
ढोलताशा वाजला, आनंद सारा झाला, हसत खेळत गुलाल उधळीत गणपती बाप्पा आला. हसत खेळत गुलाल उधळीत गणपती बाप्पा आला. ढोल ताशा वाजला, आनंद सारा झाला, हसत खेळत गुलाल उधळीत गणपती बाप्पा आला. हसत खेळत गुलाल उधळीत गणपती बाप्पा आला. पीतांबर नेसुनी, उंदरावर बैसुनी, मोदक लाडू हातात तुझ्या हातात रे घेऊनी, मोदक लाडू हातात तुझ्या हातात रे घेऊनी. वाजा गाजा झाला, आनंद सारा झाला, वाजा गाजा झाला, आनंद सारा झाला. हसत खेळत गुलाल उधळीत गणपती बाप्पा आला. ढोल ताशा वाजला, आनंद सारा झाला, ढोल ताशा वाजला, आनंद सारा झाला. हसत खेळत गुलाल उधळीत गणपती बाप्पा आला. पुष्प बरसले नभातुनी, हर्षित झाली वसुंधरा. पुष्प बरसले नभातुनी, हर्षित झाली वसुंधरा. हिरवा शालू नेसला निसर्ग तुला पाहायला गौरी हरा. हिरवा शालू नेसला निसर्ग तुला पाहायला गौरी हरा. वाजा गाजा झाला, आनंद सारा झाला, वाजा गाजा झाला, आनंद सारा झाला. हसत खेळत गुलाल उधळीत गणपती बाप्पा आला. ढोल ताशा वाजला, आनंद सारा झाला, ढोल ताशा वाजला, आनंद सारा झाला. हसत खेळत गुलाल उधळीत गणपती बाप्पा आला. हसत खेळत गुलाल उधळीत गणपती बाप्पा आला. सारजा सुंदर लंबोदरा, रिद्धी सिद्धीचा तू पती. सारजा सुंदर लंबोदरा, रिद्धी सिद्धीचा तू पती. गौराईला पाहुणे नाचतोय सुंदर राजा गणपती. गौराईला पाहून नाचतोय सुंदर राजा गणपती. वाजा गाजा झाला, आनंद सारा झाला. वाजा गाजा झाला, आनंद सारा झाला. हसत खेळत गुलाल उधळीत गणपती बाप्पा आला. नाचत खेळत गुलाल उधळीत गणपती बाप्पा आला. ढोल ताशा वाजला, आनंद सारा झाला. ढोल ताशा वाजला, आनंद सारा झाला. हसत खेळत गुलाल उधळीत गणपती बाप्पा आला. हसत खेळत गुलाल उधळीत गणपती बाप्पा आला. नाचत खेळत गुलाल उधळीत गणपती बाप्पा आला.
गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला. अंगी शेंदुराची उटी, हाती मोदकाची वाटी. अंगी शेंदुराची उटी, हाती मोदकाची वाटी. 21 मोदक वाहूया गगनाला. 21 मोदक वाहूया गगनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला. पिवळा पितांबर भरजरी, मुकुट शोभे माथ्यावरी. पिवळा पितांबर भरजरी, मुकुट शोभे माथ्यावरी. उंदीर वाहन शोभे या गगनाला. उंदीर वाहन शोभे या गगनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला. पार्वतीच्या नंदन तोडी भक्ताचे बंधन. पार्वतीचा नंदन तोडी भक्ताचे बंधन. गणपती बाप्पा मोरया गगनाला. गणपती बाप्पा मोरया गगनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला. रिद्धी सिद्धीच्या नायक याचे रूप अनेक. रिद्धी सिद्धीचा नायक याचे रूप अनेक. मंगलमूर्ती पूजूया गगनाला, मंगलमूर्ती पूजूया गगनाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला, नाचती भक्त आनंद झाला मनाला. गणपती आले चतुर्थीच्या सणाला, गणपती आले चतुर्थीच्या सणाला. नाचती भक्त आनंद झाला मनाला.
बांधू नको माझे हात आई ग, मोदक नाही मी खात. हो ग, बांधू नको माझे हात आई, मी मोदक नाही ग खात. बांधू नको माझे हात आई, मी मोदक नाही ग खात. लहान उंदरावर बैसून जातो, सर्व उंदरांना सांगून देतो. लहान उंदरावर बैसून जातो, सर्व उंदरांना सांगून देतो. चतुर्थी आहे ना ग आज आई, मी मोदक नाही ग खात. हो, चतुर्थी आहे ना ग आज आई, मी मोदक नाही खात. बांधू नको माझे हात आई, मी मोदक नाही ग खात. बांधू नको माझे हात आई, मी मोदक नाही ग खात. लाडू पेढ्याने भरले ताट, लाडू मोदकाने भरले ताट, लाडू पेढ्याने भरले ताट, लाडू मोदकाने भरले ताट. गणपती बाप्पाच्या ठेवले पुढे, गणपती बाप्पाच्या ठेवले पुढे. पूजा कर तू आनंदात आई, मी मोदक नाही ग खात. पूजा कर तू आनंदात आई, मी मोदक नाही खात. बांधू नको माझे हात आई, मी मोदक नाही खात. नेसुनी आला पितांबर, नेसुनी आला पितांबर, ढोल ताशाचा गजर, ढोल ताशाचा गजर, टाळविना हातात आई, मी मोदक नाही खात. टाळविना हातात आई, मी मोदक नाही खात. बांधू नको माझे हात आई, मी मोदक नाही खात. बांधू नको माझे हात आई, मी मोदक नाही खात. आई, मी मोदक नाही खात. प्रभूला आवडे बेल हिरवा, प्रभूला आवडे बेल हिरवा, गणपतीला आवडे फूल दुर्वा, गणपतीला आवडे फूल दुर्वा, मोदक वाढला हातात, हो मोदक वाढला हातात. आई मी मोदक नाही खात, मोदक वाढला हातात. आई मी मोदक नाही खात, बांधू नको माझे हात. आई मी मोदक नाही खात, बांधू नको माझे हात. आई मी मोदक नाही खात. वंदन तुला रे श्री गणेशा, पार्वतीच्या तू ऐक मुला. वंदन तुला रे श्री गणेशा, पार्वतीच्या तू ऐक मुला.
यावे नाचत भजनाला सांगतो मी तुला, यावे नाचत भजनाला सांगतो मी तुला. वंदन तुला रे श्री गणेशा, पार्वतीच्या तू ऐक मुला. यावे नाचत भजनाला सांगतो मी तुला. ओढ लागली माझ्या मनाला, कधी भेटेल गौरी गणाला. ओढ लागली माझ्या मनाला, कधी भेटेल गौरी गणाला. सूत्रधार तू विश्वाचा, सूत्रधार तू विश्वाचा, गाऊ तुझे किती मी गुण सांगतो मी तुला. वंदन तुला रे श्री गणेशा, पार्वतीच्या तू ऐक मुला. यावे नाचत भजनाला सांगतो मी तुला. मनी लागो तुझा मला ध्यास, सदा होती तुझी रे मला आस. मनी लागो तुझा मला ध्यास, सदा होती रे तुझी मला आस. मूर्ती साजरी लंबोदरा, मूर्ती साजरी लंबोदरा, पुरवावी माझी आस सांगतो मी तुला. वंदन तुला रे श्री गणेशा, पार्वतीच्या तू ऐक मुला. यावे नाचत भजनाला सांगतो मी तुला. दासी होईन तुझ्या चरणाची, आवड आहे मला भजनाची. दासी होईन तुझ्या चरणाची, आवड आहे मला भजनाची. भालचंद्रा विनायका, भालचंद्रा विनायका, गोडी मला दर्शनाची सांगतो मी तुला. वंदन तुला रे श्री गणेशा, पार्वतीच्या तू ऐक मुला. वंदन तुला रे श्री गणेशा, पार्वतीच्या तू ऐक मुला. यावे नाचत भजनाला सांगतो मी तुला. यावे नाचत भजनाला सांगतो मी तुला.
गणपती बाप्पा मोरया, गणपती गजानन मोरया. आला रे आला गणपती आला, आला रे आला गणपती आला न गणपती बाप्पा मोरया, गणपती गजानन मोरया. एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार न गणपती बाप्पा मोरया, गणपती गजानन मोरया. आला रे आला गणपती आला, आला रे आला गणपती आला, गणपती बाप्पा मोरया. एक लाडू हातावर गणपती बाप्पा उंदरावर. एक लाडू हातावर गणपती बाप्पा उंदरावर न गणपती बाप्पा मोरया, गणपती गजानन मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती गजानन मोरया. आला रे आला गणपती आला. लाल गळ्यात जास्वंदी हार, लाल लाल गळ्यात जास्वंदी हार. बाप्पा माझा लय सुंदर, बाप्पा माझा लय सुंदर. गणपती बाप्पा मोरया, गणपती गजानन मोरया. आला रे आला गणपती आला ना गणपती बाप्पा मोरया, गणपती गजानन मोरया. अन मोदकाची आवड त्याला, मोदकाची आवड त्याला, लाडू पेढे घ्या तुम्हाला, लाडू पेढे घ्या तुम्हाला न गणपती बाप्पा मोरया, गणपती गजानन मोरया. आला रे आला बाप्पा आला, आला रे आला गणपती आला न गणपती बाप्पा मोरया, गणपती गजानन मोरया.